नमस्कार, मी तेजल किल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
आरोपींना लवकर हजर करा, हजर करा, आरोपींना लवकर हजर करा, हजर करा, हजर करा.
बोलू देत नाही. आतमध्ये जी चर्चा झाली ती चर्चा त्यांनी इथं सांगितली आणि अर्धवट सांगितली. त्यांनी बरोबर प्रश्न उपस्थित केला, तोच माझा प्रश्न होता.
हा, बरोबर, एकदम बरोबर आहे.
फक्त 2 मिनिटं ऐका, मध्ये कोणीच बोलू नका. महाराष्ट्रामध्ये निवडणुका चालू आहेत. अनेक लोक महाराष्ट्रामध्ये दंगली झाल्या पाहिजे म्हणून प्रयत्न करतायत. त्यातलंच एक प्रकार, हिंदू मुस्लिम दंगली झाले पाहिजे म्हणून प्रयत्न करतायत. पण ही जी घटना आहे, या घटनेमुळे पूर्ण देशामध्ये दंगली होऊ शकतात, अनेक लोकांचे मुर्दे पाडले जाऊ शकतात, मरू शकतात. परंतु जोपर्यंत इथे डीसीपी आताच्या आता इथे येत नाही तोपर्यंत कोणी हालायचं नाही.
तुम्हाला आताच बोललो होतो, कोणी ओरडू नका, तो संपू द्या.
मी कार्यकर्ता आहे, मला कोणी पाठवलेलं नाही. त्यावेळी मला आपल्या वकील साहेबांनी सांगितलं, टीमने सांगितलं, सगळ्यात पहिलं मी जो कॉल केला असेल इथल्या मुख्यमंत्र्याच्या पीएला केलेला आहे. त्याला आंदोलनाचे व्हिडिओ पाठवले आणि त्यांना सांगितलंय लवकरात लवकर या घटनेचे आरोपी अगर अटक झाली नाही इथून सरळ मुख्यमंत्र्याच्या घराच्या बाहेर ठाण्याकडे आम्ही येऊ. आणि ह्यांना मी तेच सांगितलंय.
कोणाला कॉल केला तुम्ही?
ऐका जर मी केलं ना कॉल, प्रत्येक गोष्ट नाही सांगू शकत ना.
अच्छा, संदीप
आणि ह्यांनाही तेच सांगितलेलं आहे, तुम्ही एक आरोपी अटक केलाय, एक आरोपी अटक केलाय तर दुसराही जो आरोपी तुम्ही म्हणता जोपर्यंत अटक करत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही. कारण तुम्ही म्हणा आम्हाला घरी जा आणि उद्या माहीत पडलं तुम्ही बंदोबस्तमध्ये आहात आणि आम्ही इथं कोणी भेटत नाही, तसं चालणार नाही. हे सांगतात की मी लिहून देतो की तुम्हाला मी उद्या राजीनामा देईल, नाही अटक केलं तर तुमचा राजीनामा आम्हाला पाहिजे नाही, आम्हाला जसा राजीनामा पाहिजे आम्ही घेऊ. दुसरा, हा थांबा ना जरा, त्यांना सांगितलेलं आहे दुसरा आरोपी पण अटक करा आणि इकडे घेऊन या. आणि इथे डीसीपी जेवढ्या जितक्या लवकर त्यांना बोलवता येईल तुम्ही बोलवा. जे काही मंडळी आलेले आहेत तिथे उमेदवार पण आहेत, सगळे आहेत तिथे, सगळे महत्वाचे लोक आहेत. इथे बोलू द्या, काय जी चर्चा आम्हाला करू द्या. परंतु ही सगळे लोक आहेत ना, इथं कोणी गोंधळ घालणार नाही, सगळे शांत इथं बसून राहतील, कोणी घोषणा पण देणार नाही. पण डीसीपी पहिला अगोदर इथे बोलवा. डीसीपी बोलवलं नाही तर आम्हाला काय चर्चा करता येणार नाही. आणि ह्यांनी जो प्रश्न उपस्थित केला 100% खरा आहे.
अॅट्रॉसिटीच्या गुन्ह्याला डीसीपीच पाहिजे असतात.
ऐका ना, हो ताई, नाही नाही, ऐका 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 ना, यांचा एक एक शब्द खरा आहे, कारण मास्टर माइंड पॉईंट ते लगेच कळतं.
काकी काकी, 2 मिनिटं फक्त दादानी प्रश्न केल्यानंतर उत्तर येऊन द्या आधी.
तो कुठल्या पक्षाचा आहे का, तो कुठला माणूस पक्षाचा आहे का, तो जिथं घटना घडली मग तो मुंबईत राहतो का, ठाण्यात राहतो का, नागपूरला राहतो का, ह्या सगळ्या गोष्टींचा तपशील लगेच होतो.
तिसऱ्या मिनिटाला कळतं. कारण की आपलं गोपनीय खातं एवढं तर हे असतं ना स्ट्रॉंग, त्यांना लगेच कळतं.
आपण ज्यावेळी एखादी घटना घडली, एखादा कुठं अन्याय अत्याचार झाला ना, आपण आंदोलन करत असलो, ऐका,
आता त्यांचं उत्तर घ्या ना. ऐका, आपण पोलिसांचं उत्तर घ्या.
एखादी घटना झाली तर आपलं आंदोलन करावं लागतं. इतकी मोठी घटना झाली पण आपण आंदोलन करावं लागतं.
महाराष्ट्र पोलीस मित्र कमेटीवर आहे मी, मला माहिती आहे.
त्याच्यामुळे यांच्याकडे एक ऑप्शन आहे, डीसीपीला घेऊन या, तुमच्याशी चर्चाच नाही करायची, बोलायचंच नाही आम्हाला.
हा, कारण की साहेब मला तरी कळतं की हा साहेब, अरे तुम्ही ऍडव्होकेट आहात साहेब, तुम्ही जर सिनियर PIच्या लेवलला जर हा विषय ठेवत असाल तर मग आपल्या बघा चुकीचा शब्द बोलत असाल राग येऊ द्या, मग आपली साहेब साहेब ऐका ना, साहेब साहेब एकच मिनिट ऐका ना, साहेब एक मिनिट ऐका ना,
मित्रा, तुझ्या भावना माझ्यावर पोहोचला राजा, ऐकून घे ना, ऐकून घे ना, तुझ्या भावना पोहोचल्या माझ्यापर्यंत, पण जे कायद्यात दिलेलं आहे ना आपण त्याचा आदर करतो ना.
साहेब साहेब काय कायद्याच्या पुढे बोललोच नाही मी कायद्याच्या पुढे बोललो नाही किंवा पोलीस प्रशासनाला कुठं दोषी ठरवत नाही मी.
तुमचं म्हणणं आहे एसीपी डीसीपी आले पाहिजे, ते बरोबर आहे, ऐकून घ्या.
पण काय व्हायला लागलं माहितीये का, इथं ते बोलतात ना आपण कुठंतरी समाजाला काहीतरी वेगळं दिशाभूल करतोय आणि पोलीस प्रशासनाला मदत करतोय, हा प्रसंग घडतो. कारण की साहेब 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 ऐका ना, साहेब ऐका ना, साहेब साहेब ऐका ना, साहेब साहेब ऐकू नका साहेब, का माहितीये का साहेब, तुम्ही ऍडव्होकेट आहात तर तुम्हाला एवढं माहिती असतं की बाबा IPS अधिकारी पाहिजे.
नाही नाही, तुम्ही चुकीचं बोलताय. नाही नाही ऐकून घ्या. अरे
एक मिनिट, एक मिनिट, त्यांनी
मी कोणत्यावर आरोप नाही करत आहे.
2 मिनिट साहेब,
हा
या तुम्ही बोला, या
जे दिशाभूल करतायत
ऐका,
बोला तुम्ही तिकडे.
तुम्ही ऐका साहेब, ऐका साहेब, तुम्ही खरंच असाल, आम्ही पण ठाण्यावरून आलोय. मी काय म्हणतो, विषय तुम्हाला
आमच्या कुठेतरी काळजाला धक्का लागला म्हणून आम्ही इथपर्यंत आलोय. आम्हाला काम ठाण्यावरून आलो आम्ही.
वाढवायचा का डीसीपीला बोलवायचा?
दादा,
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक नसेल केला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.